राम राम मंडळी, आज मी तुम्हाला जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध असणारे गाडी बगाडाची यात्रा दाखवणार आहे. जुन्नर तालुक्यातील कालभैरवनाथाचे अधिष्ठान लाभलेलं व शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, पुष्पावती नदीच्या तीरावर वसलेलं छोटंसं टुमदार गाव म्हणजे माझं उदापूर गाव. आमचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ आणि मुक्ताई देवीची यात्रा कालाष्टमीला भरते. आणि यात्रा म्हटलं तर प्रत्येकाचं पाऊल गावाकडे धावतं, कारण माझ्या गावची यात्रा ही जुनी परंपरा टिकवणारी, अठरा पगड जातीला समाविष्ट करून घेणारी, प्रत्येकाला गाडी बगाडाचा मान देणारी, पारंपरिक वाद्य लेझिम मध्ये देवाची मिरवणूक, तमाशाच्या फडाची, आखाड्यात रंगणाऱ्या कुस्त्यांची, पाहुणे रावळ्यांच्या पाहुणचाराची, पालामध्ये मिळणाऱ्या शेवरेवड्यांची, लहान मुलांच्या खेळण्याची आणि श्री काळभैरवनाथाची.
उदापूरमध्ये श्री कालभैरवनाथ व मुक्तादेवीचा जन जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये यात्रेच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होत असतो. ही यात्रेची जी परंपरा आहे ती अत्यंत पुरातन काळापासून ही या ठिकाणी सुरू आहे. आणि या यात्रेचा विशेष म्हणजे या यात्रेमध्ये सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र करून हा यात्रोत्सव साजरा केला जातो.
दोन हजार एक साली मंदिराचे नवीन बांधकाम पूर्ण झाले. मंदिरात प्रवेश करतात ऐसपैस असा सभामंडप आहे. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतात समोरच काळभैरवनाथाचे दर्शन होते. बाजूलाच गणपती आणि जोगेश्वरी मातेची मूर्ती आहे. याच मंदिराच्या समोर मुक्ताई देवीचे मंदिर आहे. कालाष्टमीला सकाळी सहा वाजता देवाचा अभिषेक होतो आणि महाआरती होते.
या कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती गावामधून मुखवट्याची आणि मांडव डाळ्याची मिरवणूक या ठिकाणी येत असते. या मिरवणुकीमध्ये सगळे लोक सहभागी होत असतात.
यामध्ये ढोल, ताशा, लेझिम अशा पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक गावकरी मंदिराकडे घेऊन जातो. मिरवणुकीमध्ये लेझिमचे डाव चौकात चौकात रंगतात.
गावकरी यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन आनंद लुटतात. मिरवणुकीमध्ये देवाचा मुखवटा घेण्याचा मान हा भगत कुटुंबाला आणि त्या पाठीमागे छत्री धरण्याचा मान हा धाकटे शिंद्यांना असतो. देवाची पालखी सजवण्याचं काम गावातील परीट समाज अत्यंत निष्ठेने करतात. पालखी वाहण्याचं काम कठाळे मंडळी श्रद्धेने करतो. मिरवणुकीमध्ये मांडव डहाळे नेण्याची जबाबदारी शिंदे पाटील परिवाराकडे असते. तसेच यामध्ये काही लोक चरणी वाटपही करतात. अशी मिरवणूक मानापानामध्ये मंदिराकडे निघते. दोन दिवस भरणाऱ्या या यात्रेचे सर्व नियोजन येथील यात्रा कमिटी आणि गावकरी करत असतात. मिरवणूक मंदिरात पोहोचल्यावर देवाला मुखवटा आणि नवीन वस्त्रे घातले जातात आणि महाआरती होते. लोकांनी आणलेले शेरणी देवाला प्रसाद म्हणून दाखवून लोकांना वाटली जाते. यात्रेच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणीही घरी जेवत नाही. नैवेद्य दाखवून नारळ फोडून देवाचे दर्शन प्रत्येक गावकरी मनोभावे घेत असतो.
या यात्रोत्सवाची जी सुरुवात आहे ती हनुमान जयंतीपासूनच खऱ्या अर्थाने सुरू होते. या यात्रेचा वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेमध्ये फिरणारं गाडी बगाड आणि ते गाडी बगाड हा एक मर्दानी खेळ आहे आणि त्याची जी सु सुरुवात आहे, रचना जी आहे ती कालाष्ट हनुमान जयंतीपासून सुरू होते. हनुमान जयंतीच्या दिवशी ते गाडी बगाडाचा जो लाकडी सर्व सांगाडा आहे तो पाण्यामध्ये भिजवला जातो, त्याच्यामध्ये लवचिकपणा येण्यासाठी. आणि नंतर तो कालाष्टमीच्या दिवशी तो बगाड थोरले पाटील शिंदे यांच्या वतीने त्या ठिकाणी बांध त्याचा बांधणी केली जाते.
या गाडीबगाडाला कोणत्याही प्रकारचा खिळा चूक न मारता नाड्याच्या साह्याने भक्कम बांधून थोरले पाटील शिंदे तयार करतात. गाडीबगाड बांधून तयार झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे थोरले शिंदे भगत कुटुंबातील एक व्यक्ती हा वीर बनतो. त्याला देवाप्रमाणे सजवले जाते आणि गाडीबगाडाच्या एका टोकावर बांधलेल्या झोक्यावर बसवले जाते.
आणि बरोबर चार वाजता उदापूरमधील जो मुख्य चौक आहे संत सावता महाराज चौक, त्या चौकामध्ये गाडी बगाड फिरवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो. प्रत्येक जथ्यासाठी, एक जथा म्हणजे प्रत्येक जात समूहाला जथा असं नाव दिलेलं आहे. प्रत्येक जथ्यासाठी दहा मिनिट असा वेळ त्या ठिकाणी राखीव असतो आणि त्यामुळे कुठल्या प्रकारची भांडणं, कुठल्या प्रकारचा वाद त्या ठिकाणी होत नाही. अत्यंत सुरेख असं नियोजन त्या ठिकाणी असतं.
यामध्ये पहिला मान हा गावात येणाऱ्या प्रत्येक पाहुणे मंडळींसाठी असतो.
शिंदेवाडीकर, अडाणी कबाडी, अमुक भास्कर, जाधव, बेळे, मसने, टोके, मुंबईकर शिंदे, आरोटे, शेटे मंडळी, कुलवडे, चौधरी, धाकटे शिंदे, थोरले शिंदे याप्रमाणे प्रत्येकी दहा मिनिटाचा वेळ प्रत्येकासाठी देऊन दोन तासाचे नियोजन केले जाते.
गावातून बगाडाची भव्य दिव्य मिरवणूक मंदिराच्या प्रांगणामध्ये आल्यानंतर इथेही थोडासा बगाड फिरवण्याचा कार्यक्रम केला जातो. त्यानंतर या ठिकाणी तळीभंडाराचा फार मोठा कार्यक्रम संपन्न होतो.
मंदिराच्या वरती जाऊन खोबऱ्याची उधळणी करतो. यात्रेत आलेले सर्व भाविक खोबरं गोळा करण्याचाही आनंद घेतात. घरी निघताना नजर जाते ती यात्रेतील दुकानांवर. मग कोणी वडापाव, शेव, रेवडी, जिलेबी खरेदी करतात, तर कोणी पाहुण्यांबरोबर तिथेच याचा आनंद घेतात. आणि याबरोबर लहान मुलांचे लक्ष असतं ते खेळण्याच्या दुकानावर.
तदनंतर भाविभक्तगण आपापल्या घरी जाऊन संध्याकाळी छबिना निघाला जातो आणि छबिनाच्या माध्यमातून गावातून परत पालखी मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये येते. या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे शोभेचे दारुकाम केले जाते. शोभेच्या दारुकामाचा मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू असतानाच या ठिकाणी पारंपरिक पद्धतीचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा मनोरंजनाच्या माध्यमातून सर्व रसिकांचे मनोरंजन करण्यासाठी लोकनाट्य तमाशा मंडळ आयोजित कार्यक्रम आयोजित केला जातो.
यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गावामध्ये याच तमाशाचा हजेरीचा कार्यक्रमही असतो. दिवसभर पाहुणे रावळे, मुंबई पुण्यावरून आलेले मित्रपरिवार यांच्या गाठीभेटी होतात. खूप दिवसांनी भेटल्यामुळे त्यांच्या गप्पाही रंगतात.
तदनंतर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असणारा प्रसिद्ध प्रकार म्हणजे या ठिकाणी भव्यदिव्य अशा प्रकारे कुस्त्यांचा आखाडा भरवला जातो आणि या आखाड्यामध्ये अनेक ठिकाणाहून मल्ल म्हणजेच पैलवान मंडळी हा तालुक्यातून जिल्ह्यातून अनेक ठिकाणी मल्ल मंडळी येऊन आणि विशेषतः तालुक्यातील आणि आखाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे या कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये पुरुषांबरोबर महिलांसुद्धा या ठिकाणी कुस्ती दाखवण्याचे आपले कौशल्य दाखवतात. आणि तदनंतर प्रत्येकजण येऊन ग्रामदैवत काळभैरवनाथ आणि आई मुक्तादेवीचं दर्शन घेतलं घेतो.
या मंदिराची गाभाऱ्याची सजावट, फुलांची आरस हे सर्व काम मुंबईकर मंडळी करतात.
उदापूर गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराज, त्याचप्रमाणे आई मुक्तादेवीची सालाबादप्रमाणे या ठिकाणी यात्रा संपन्न होत असताना मागील दोन हजार एक सालापासून म्हणजेच मागील चोवीस वर्षापासून या ठिकाणी समस्त मुंबईकर मंडळी, त्यामध्ये श्री काळभैरवनाथ रहिवासी मंडळ, श्री संत सावतामाळी मंडळ मुंबई उदापूर, तसेच दादर आणि परेल फुल मार्केटमधील उदापूरचे व्यापारी मंडळी आणि समस्त मुंबईकर मंडळींच्या सौजन्याने अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचे या ठिकाणी फुलांचे सजावट डेकोरेशन साजरं केलं जातं. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची मुंबई खास मुंबई दादरमधून मागणी केली जाते आणि यात्रेच्या आदल्या दिवशी रात्रभर या ठिकाणी फुलाची सजावट केली जाते. ही सजावट म्हणजे उदापूर आणि पंचक्रोशीतील नव्हे तर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील एक उत्कृष्ट अशी सजावट म्हटली तर अतिशयोक्ती या ठिकाणी ठरणार नाही. या मंदिरासाठी लाईट डेकोरेशन श्री दीपक कृष्णराव शिंदे वडाळा मुंबई, त्याचप्रमाणे मोहन शेठ देवळे वडाळा मुंबई यांच्यातर्फे सुद्धा विनामूल्य दरवर्षी लाईट डेकोरेशन या ठिकाणी दिलं जातं. त्यांच्यासुद्धा मी समस्त ग्रामस्थ उदापूर, मुंबईकर आणि पुणेकर मंडळींच्या वतीने धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.
दोन दिवसाची ही उदापूरची यात्रा सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने पार पाडतात. गावकऱ्यांच्या संकटाला धावून येणारा श्री काळभैरवनाथ सर्वांचे संकटे दूर करतो, प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करतो अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. आणि या श्रद्धेने दरवर्षी प्रत्येक गावकरी मुंबई पुण्याला असणारे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन यात्रेचा आनंद घेतात. अशी माझ्या गावची यात्रा आपणा सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक नातेवाईकाला नक्की शेअर करा.